नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर चला, आज मी चालले होते जरा बाहेर, म्हणजेच खरेदी करायला सामान, थोडंसं मार्केटमध्ये चालले होते, भाजी वगैरे आणायची होती. तर बघून घ्या तुम्ही, मी आले आता मार्केटमध्ये. इथं पाऊस खूप झाला होता बरं का, खूप असा राग येत होता मला पावसाचा, अचानक भयानक पाऊस आला. त्याच्यानंतर मी गेले शॉपमध्ये किराणा, मग किराणा शॉपमध्ये जाऊन मी माझी फेवरेट चॉकलेट म्हणजे मेलडी घेतली. त्याच्यानंतर म्हणलं भैया जरा व्हिडिओ व्हिडिओ काढा जरा, मला सांगायचं पब्लिकला. मग तो मुलगा खूप लाजत होता बघा ना. त्यानंतर घरी आले मी. घरी आल्यानंतर मग झाडून काढून घेतलं, कारण संध्याकाळच्या 7 वाजल्या होत्या. त्यानंतर पप्पा आता घरीच होता रविवार असल्यामुळे. पप्पाला मला बघ, तो काळीशी आहे, बघतच नाही व्हिडिओमध्ये, काढत पण नाही. तर बघा रोजच्या प्रमाणे कशी दिसते मी, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर आज स्पेशल भाजी म्हणजे चिकन, चिकन बनवायची तयारी चालू होती फुल. मग त्याच्यानंतर मी टोमॅटो वगैरे चिरून घेतलं, कारण पेस्ट वगैरे करायची होती. कोथिंबीर वगैरे घेतली आणि कुकरची हाल अशी केली होती मी की आज मला मम्मी मारलच, 100% मारल, कारण कुकर हा दाखवण्याच्या लायकीचा पण ठेवला नव्हता मी, कारण जास्त पाणी झालं होतं, त्याच्यामुळे पूर्ण कुकर खराब झाला होता. त्याच्यानंतर मी चिकन वगैरे चांगलं स्वच्छ धुवून घेतलं ते, मग त्याच्यामध्ये ते हळद वगैरे मीठ टाकून सगळं मिक्स करून त्याला थोडंसं अर्धा तास ठेवलं, म्हणजे ते पूर्ण मुरून जातं नाही का त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर घेतलं मी एवढं मोठं पातेलं, पातेलं म्हणजे आपल्या गावाकडच्या भाषेत बघून घेतलं. <laughs> त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये चांगलं पेस्ट वगैरे टाकून त्याला चांगले लाल होईपर्यंत परतून घेतलं. मग हे बघा किती छान असं तयार झालेलं आहे. तर त्याच्यानंतर माझी बहीण आली, बहिणीचा हा मुलगा आहे, त्याला मी हाय करत होतो, काय तो असं बघायला लागला की काय कधी बघितलंच नाही त्याने मला. ही माझी बहीण आहे.
काय चाललंय?
बरं आहे.
आज इकडे कसं काय दौरा?
सद्गुरु कृपेने एकदम उत्तम आहे.
हो.
आणि रील स्टारला भेटून तर अगदी उत्तम आहे.
हा का?
हो.
मित्रांनो, हे माझे आजोबा आहेत, वाटतील का तुम्हाला हे आजोबा आहेत म्हणून? किती यंग आहेत बघा.
आहे ना.
अभी तो मैं जवान हूँ.
त्याच्यानंतर मी सर्वांना आणला चहा. चहा नको म्हणत होते, कारण ते ऑलरेडी जेवण करून आले होते बरं का मावशीच्या घरून, तरी पण मी थोडा थोडा चहा घेतला. पहिल्यांदा मला आजोबा तुम्ही घ्या चहा. त्याच्यानंतर मी हे माझे काका, नाही सॉरी सॉरी काका नाही, हे माझे दाजी आहेत आणि हे माझे काका. काका नको म्हणत होते तरी पण मी मला घ्या, नाही घेतला शेवटी. मग हे माझ्या आजोबांना मी चहा वगैरे दिला. त्याच्यानंतर चला म्हणलं आता तुमच्यासाठी काहीतरी करावं थोडंफार, तरी पण नको म्हणली बहीण, पण ठीक आहे चला. मग चिकन असं मस्तपैकी इकडे शिजत होतं बरं का, त्यांना बघत बघत मी इकडे चिकन बघितलं आणि तो पण भाकरी करपली. आज काय मम्मी फुल मला ओरडणार आहे. नंतर आजोबांना मी करंजी दिली, त्यातलं पण त्यांनी मला एक घास दिला, कारण माझे आजोबा आहेत ना माझा खूप लाड करतात. मी एवढी लाडकी ना त्यांची, म्हणजे खूप लाडकी आहे मी लहानपणापासूनच बरं का, आता म्हणून आत्ताच नाही. काय
आता कशाला 50 वेळा फोटो काढायला फॉलो नाही म्हणते काय का उगा तोंड तर इथं आल्यावर गप्पा मारा. तू त्या फडणवीसच्या वरची झाली मग.
काय झालंय आजोबा, कधी एवढे चिडले तुम्ही? तुम्ही काय एवढे चिडले सांगा मला.
चिडले काय, तू फॉलो नाही म्हणल्यावर आजोबाचा मग जाऊ दे मग.
मी मम्मीला फॉलो करत नाही.
तुला हॅलो बी म्हणत नाही मला, फॉलो नाही तर.
बस सगळ्यांना सांगा माझ्या नातीला फॉलो लाईक शेअर करा मला.
हा, मग ते कसं सांगायचं असतंय?
असं असं म्हणायचं, माझ्या नातीला फॉलो करा.
कारण मी काय तसलं काय करत काय लाटीला?
लाईक आणि फॉलो करा.
माझे आजोबा मुंबईला असतात बरं का, ते दिवाळीला वगैरे इकडे येतात. तर खूप छान वाटलं मला त्यांना भेटून. आणि किती जरी मी मोठी झाली तर त्यांच्यासाठी मी लहानच आहे आणखीन. तुम्ही बघू शकता किती छान प्रेम करताय माझ्यावर. तर माझा हा पूर्ण फॅमिलीचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चलो बाय.